पंजाबमधील स्वयंघोषित Mera YashuYashuSong फेम पाद्री बजिंदर सिंग याला मोहाली कोर्टाने दोन हजार अठराच्या अत्याचार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. बाजिंदर सिंग हा जालंधरमधील ताजपूर येथे the Church of Glory and Wisdom आणि मोहालीतील माजरी येथे दोन चर्च चालवतो आणि स्वतःला प्रेषित बजिंदर म्हणवतो. मोहाली न्यायालयाने अत्याचार प्रकरणात मंगळवार एक एप्रिल रोजी न्यायालयाने बजिंदर सिंग याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणातील शेवटची सुनावणी अठ्ठावीस मार्च रोजी झाली होती. सर्व पुरावे आणि साक्षीदारांच्या आधारे न्यायालयाने बजिंदर सिंगला अत्याचार प्रकरणात दोषी ठरवले आहे. हा अत्याचाराचा खटला दोन हजार अठरा सालचा आहे, ज्यामध्ये पादरी बजिंदर सिंगला मोहालीच्या जिल्हा न्यायालयाने दोषी ठरवले आहे. पीडितेच्या म्हणण्यानुसार ती गेल्या सात वर्षांपासून न्यायासाठी न्यायालय आणि पोलीस ठाण्यात चकरा मारत आहे. पीडितेने दावा केला की तिच्यासारख्या इतर अनेक महिलांवर पादरी बजिंदर सिंगने अत्याचार केले आहेत. पीडितेने दावा केला की बाजिंदर सिंग धर्माच्या नावाखाली लोकांना मूर्ख बनवत होता. धर्मांतरासाठी बजिंदर सिंगला बाहेरून हवाला मार्गे पैसेही मिळाले. पादरी बजिंदर सिंग विरुद्धच्या अत्याचार प्रकरणात तक्रारदार पीडितेने म्हटले आहे की स्वतःला पादरी म्हणवणारा बाजिंदर सिंग हा एक राक्षस आहे आणि त्याला किमान वीस वर्षांची शिक्षा झाली पाहिजे.